NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. कुंड्यापाणी बिडगाव येथे ओ गो पाटील माध्यमिक विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी पार पाडली शिक्षकांची भूमिका. कुंड्यापाणी बिडगाव येथील कैलासवासी ओ गो पाटील माध्यमिक विद्यालय येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक श्री पी एन पाटील यांनी भूषविले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात शिक्षकांचे समाजातील स्थान, विद्यार्थ्यांची जबाबदारी तसेच शिक्षणाचे महत्त्व यावर सविस्तर प्रकाश टाकला. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी उपस्थितांना मोठे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडली. त्यांनी वर्गात जाऊन शिस्तबद्धतेने अध्यापन केले आणि जबाबदारीने कार्यभार सांभाळला. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमामुळे शिक्षकांच्या कार्याचे महत्त्व आणि जबाबदारी याची त्यांना जाणीव झाली. या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी शिक्षकांप्रती कृतज्ञता दर्शवित मनोगते मांडली. काही विद्यार्थ्यांनी रंगतदार नृत्य सादरीकरण करून कार्यक्रम अधिकच आकर्षक केला. संपूर्ण वातावरण आनंद, उत्साह आणि कृतज्ञतेच्या भावनेने भारावून गेले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी केलेल्या सहभागातून त्यांच्यातील कला, गुण आणि शिक्षकांबद्दलचा आदरभाव स्पष्टपणे जाणवला. उपस्थितांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. अशा उत्साही वातावरणात शिक्षक दिन सोहळ्याची सांगता करण्यात आली. बिडगाव येथून मनसूर शाह यांची रिपोर्ट.